राष्ट्रीय महाकाल सेना गेल्या अनेक वर्षांपासून हिंदू धर्माच्या प्रसार आणि प्रचारासाठी कायमच लढताना दिसून येते. अंबरनाथ येथील प्राचीन पांडवकालीन शिवमंदिर या ठिकाणी श्री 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 1008 दिगंबर खुशाल भारती यांनी महादेवाचे दर्शन घेतले. यावेळी महाकाल सेनेचे मंत्री व DS फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक सपके, चेतन भोपी यांच्यासह विविध हिंदू बांधव उपस्थित होते. यावेळी DS फाउंडेशनचे संस्थापक व राष्ट्रीय महाकाल सेनेचे मंत्री दीपक सपके यांनी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांच्याशी साधलेला हा खास संवाद.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. खरं तर DS फाउंडेशनचं आपण पाहिलं, गेल्या अनेक वर्षांपासून हिंदू धर्मासाठी कशा प्रकारे हिंदू धर्माचा पुढच्या पिढीसाठी नेहमीच आपल्याला काम करताना पाहायला मिळत आहे. सध्या आपल्यासोबत DS फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक भाई सपके असणार आहेत. ते देखील शिवमंदिर या ठिकाणी त्यांनी भेट दिली होती, महंत होते, त्यांचा देखील आपण जाणून घेऊयात. भाई, भाई, काय सांगाल? हिंदू धर्मासाठी नेहमीच आपण एक पाऊल पुढे असतात. आज पवित्र शिवमंदिर या ठिकाणी आपण भेट दिली, कशा प्रकारे एकंदरीत धार्मिक वातावरण आहे आणि काय सांगाल हिंदू बांधवांना?
हिंदू बांधवांना हे सांगेल की हे हिंदुत्वाचं प्रतीक आहे आणि हे सगळे बघू शकतात. आज दिगंबर कुशाल भारतीय राष्ट्रीय महाकाल सेनेचे अध्यक्ष हे स्वतः या मंदिराला भेट देण्यासाठी आले की हा 1000 वर्ष पूर्ण त्याच्या काय शिल्का आपण बघतो त्याच्यावरनं की 1000 वर्ष पूर्वाचा हा मंदिर आहे शिवमंदिर. तर महाराज स्वतः दर्शन घ्यायला आले व बाकी आपले भक्त आलेले आहेत आणि जे काय महाकाल सेनेचे आहेत आणि जे हिंदुत्वाला आज करतात. माझं एकच हिंदुत्वाला म्हणणं आहे की सेक्युलर होऊ नका, कट्टर हिंदुत्व राहा. माझं एकच मत आहे की एकही पाऊल इकडे तिकडे कोणी टाकता कामा नाही आणि कट्टर हिंदुत्व राहा. आपल्या देवी देवतांना पूजा, आपल्या संतांना पूजा आणि ह्या पद्धतीने तुम्ही आपल्या हिंदुत्वाला पुढे घ्या. बस, बाकी कोणाची अडचण येणार नाही. फक्त तुम्ही जे काय आज नवीन पिढी आहे त्यांनी पण आपल्या हिंदुत्वाकडे त्या पद्धतीने आणि कट्टरताने राहायला पाहिजे. करून आज महंत ते आपल्या अंबरनाथ मंदिराला भेट द्यायला आलेले आहेत. व पुढचं आमचं नियोजन आहे की सगळे नागा संन्यासी इकडे येणार व चतुर्मास पुढच्या वर्षी आम्ही करायचं चाललाय. जसा कुंभ होतो तसा हा महाशिवरात्री आपण इकडे पण भव्य करायचा, हा आमचा नियोजन चाललाय त्या पद्धतीने. जय महाकाल.
शेवटचा प्रश्न असणार आहे, अनेक हिंदू बांधव असे आहेत की आधुनिकतेकडे जास्त वळत आहेत आणि कुठेतरी आपली संस्कृती, आपला कल्चर जे आहे त्याच्याकडे विसर पडतोय. त्या हिंदू तरुणांना काय आवाहन करू इच्छिता?
कधीच नका करू असं काही. आपल्या देवी देवतांना पूजा, आपल्याकडे आपल्या हिंदुत्वाकडेच राहा आणि कोणाकडे सेक्युलर मी आधीच सांगितलं व्हायची गरज नाहीये, कारण की ते त्या त्या नजरेने आपल्याकडे पाहत नाही तर आपल्याला पण पाहायची गरज नाहीये.
जर त्या पद्धतीचं असतं तर आज आपण भरपूर रील बघितले, व्हिडिओ बघितले, भरपूर काय. जर मानलं असतं तर त्यांनी एक शब्द सोडायचा होता फक्त, भरपूर दुनियादारी झाली असती. आम्ही नाही सोडू शकत. करून मी माझ्या भावांना पण एकच सांगतो, हिंदुत्वांना, की तुम्ही ह्या गोष्टीला कट्टरताने राहा आणि ड्रग्स पासून दूर राहा. MD drugs करून आहे त्याच्यापासून दूर राहा. त्याचा लढावा आमचा चालूच आहे की कुठलाही व्यक्ती असला त्याला सोडू नका. हा माझा परत नारा आहे की ड्रग्स लहान लहान पोरांना दिला जातो आणि त्या गोष्टीचा जर छडा लागला तर तुम्ही पोलिसांना कळवा किंवा महाकाल सेनांना कळवा. आम्ही तटस्थ आहे, आम्ही सुट्टी देणार नाही.
नक्कीच, खूप खूप.
प्रतिनिधी मोनिका शिरसाटसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, अंबरनाथ.